आम्ही जामनेर तालुक्यातील जो गिरीश भाऊंचा मतदारसंघ आहे, हा सात वेळा निवडून आले ते बहादर नाचतात त्यासाठी, त्या जामनेर तालुक्यातील माळपिपरी इथून गट नंबर सातचे मोजणीसाठी डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये अर्ज केला. त्याची मोजणी फी साडेचार हजार भरली, पण या भूमी अभिलेखच्या लोकांनी दोन तीन वेळा त्या माणसाला पत्र दिलं की तुमची मोजणी केलेली आहे, पण इनफॅक्टमध्ये यांनी मोजणी केलेली नाही. आणि ते शेतकऱ्याला सांगतात की तुमचा नकाशा चुकीचा आहे. तर नकाशा चुकीची मागणी आम्ही केली का? नकाशा आम्ही बनवला आहे का? हे भूमी अभिलेख लोक जे नोकर वर्ग शेतकऱ्यांना मूर्ख बनवतात. याबाबत मी या मागील तीस तारखेला तीस दहाला आपले बावनकुळे साहेबांच्या घरी कामठीला जाऊन त्यांच्या बंगल्यावर ही तक्रार केली. त्यांनी विषय समजून घेतला आणि मी असं सांगितलं की साहेब, तुम्ही तिकडे ऐलान करतात की आम्ही तीस दिवसात शेताची मोजणी करू, आम्ही दोनशे रुपयात करू. अहो साहेब, आमचे तीस दिवस कशाला, आमच्या अडीच वर्ष झालेले आहेत आणि तरी आमची मोजणी झालेली आहेत. म्हणजे तुमचं डिपार्टमेंट काय कामाचं? तुम्ही नुसते ते घोषणा करतात, म्हणजे तुम्ही स्वतःचे बडाई मारून घेतात, स्वतःची पाठ तोडून घेतात, पण प्रत्यक्ष तुमचे भूमी अभिलेखचे लोक कामं करत नाही, हा आमचा आक्षेप आहे. तेव्हा बावनकुळे साहेबांना खूप राग आला आणि त्यांनी सांगितले की मी तुमचं पत्र ताबडतोब जळगावच्या भूमी अभिलेख अधीक्षक जे कोणी असेल मोरे त्यांना मी पाठवतो. आणि त्यांनी पाठवलं तसं मला त्यांनी पोच दिली, पण पण इथं तपास केला ते म्हणतात की आम्हाला असं पत्र झालं नाही. म्हणजे काय गोलमाल आहे? मंत्री एक बोलतो ना अधिकारी दुसरं बोलतो. हा प्रकार चुकीचा आहे. आता भूमी अभिलेख अधीक्षक संपूर्ण जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये चुकीची काम करीत आहेत. बिचाऱ्या शेतकऱ्यांना हे समजत नाही आणि म्हणून शेतकऱ्यांना मूर्ख बनवलं जात आहे असं मला दिसतं. आणि हे आम्हाला सांगतात तुम्ही कोर्टात जा, फॉरवर्ड पर्पज कोर्टात जा, तिथं काही आमची काय हाणामारी आहे का, अत्याचार आहे का, बलात्कार आहे का, खून आहे का, दरोडा आहे? अहो मी तुमच्याकडे आलो, पैसे भरले, मला शेत मोजून द्या, खतम गोष्ट. मी पैसे दिले, मला राशन पाहिजे, एवढंच काय काम आहे. तुम्ही माझ्या राशनची जर एक वर्ष चौकशी केलं मी भुक्या राहू का? म्हणजे आमच्या शेताची मोजणी करायची नाही का? म्हणून आम्ही बावनकुळे साहेबांना सांगितलं, साहेब तुम्ही जे काही विधानसभेत बोलतात ते काम प्रत्यक्षात कार्यालयात जमिनीवर शेतकऱ्यांसाठी झालं पाहिजे. जर होत नसेल तर तुम्ही आम्हाला मूर्ख बनवत आहात. हा गारुडचा खेळ आता मान्य नाही. आणि म्हणून मुद्दाम आज मी या भूमी अभिलेखाच्यामध्ये ते काशीनाथ मोरे साहेब जे उप आपला अधीक्षक आहेत त्यांना भेटायला आलो आणि त्यांना त्या बावनकुळे साहेबांचा फोन हातात दिला आणि त्यांनी त्यांना सूचना दिल्या, आता यांनी काम करावं न असं माझं म्हणणं आहे. जर केलं नाही तर आम्ही खपून घेणार नाही. मग तो विरोधामध्ये बावनकुळे असो का तो देवेंद्र फडणवीस असो का तो नरेंद्र मोदी असो, आम्हाला काही घेणं नाही या चोरांचं. यांनी खरं बोलावं आणि खरं काम करावं आणि मग राजकारण करावं, नाही तर यांनी राजकारण न करता दाऊद इब्राहिम सारखे धंदे करावेत असं माझं म्हणणं आहे.